Kandhar शहरामध्ये लातूर लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेब यांच्या निधीतून आत्ताच कंधार येथील फुलेनगर येथील विकास कामाचा व सिद्धार्थनगर येथील विकास कामाचा शुभारंभ करण्यात आला. या दोन्ही ठिकाणी दहा दहा लक्ष रुपयाचा विकास निधी काळगे साहेबांनी या ठिकाणी दिलेला आहे. कामाला थोडा उशीर झाला, पण लवकरात लवकर तात्काळ कामं पूर्ण होतील. आणि कंधार शहरामध्ये आज भेटी देत असताना अनेक प्रकारच्या समस्या नागरिकांनी सांगितल्या आणि येणाऱ्या भविष्याच्या काळामध्ये काळगे साहेबांच्या माध्यमातून आपल्या कंधार शहरामध्ये जे जे काही विकासाचे कामं आहेत ते निश्चितच आम्ही करण्याचा सर्व प्रयत्न करू. आज कंधारमध्ये फिरत असताना सर्व नागरिकांशी भेटी घेत असताना त्यांना येणाऱ्या आगामी निवडणुकीच्या बाबतीत मी सर्वांना विनंती केली. येणारी नगरपालिका काँग्रेस पक्षाच्या आपण ताब्यात द्यावं अशा प्रकारची सुद्धा मी सर्व नागरिकांना विनंती केलेली आहे. आणि भविष्यामध्ये काँग्रेसची नगरपालिका असल्याच्या नंतर काय काय या शहरात कामं झाली याच्याबद्दलही आपल्याला माहीत आहे. शोभाताई नळगे अध्यक्ष होते आमच्या, त्यांच्या काळात शॉपिंग कॉम्प्लेक्सचा प्रश्न सुटला. असे बरेचसे कामं आता या ठिकाणी नावं सर्व कामाची घेत बसलो तर उशीर होईल, पण सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये आपण काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे राहावं एवढीच विनंती करतो. आणि जे काही विकासाचे कामं जे काही प्रलंबित आहे ते कामं निश्चितच आमचे सुधाकरराव असतील, बंडू कांबळे असतील, आमचे हमीदभाई असतील, शहाजी नळगे सर्वांच्या माध्यमातून निश्चितच कंधार शहरामध्ये जास्तीत जास्त कामं करण्याचा आमचा प्रयत्न राहील. धन्यवाद.
साहेब, दलित वस्तीचा निधी परत गेला म्हणून पाठीमागं सोशल मीडियावर चर्चा घुमत होती, यासंबंधी आपण काय सांगणार आहे?
दलित वस्तीच्या निधी संदर्भातच हा विषय आहे. याच्या अगोदर वीस लक्ष रुपयाचा निधी महात्मा फुले हाऊसिंग सोसायटीमध्ये खासदार डॉक्टर काळगे साहेबांनी त्या ठिकाणी टाकला होता, पण चार महिने निधी टाकूनही काम झालं नाही. तिथं कामाचा तिथल्या कामाला स्थानिकांचा विरोध होता, त्याच्यामुळं हा निधी या ठिकाणी वळून तेच वीस लक्ष रुपये दोन प्रभागात टाकून आहे या ठिकाणी प्रत्यक्षात काम होते. हे जर आज मी आणि शहाजी नळगेंनी जर काम केलं नसतं ते वीस लक्ष रुपये आपल्या मतदारसंघातून लॅप्स झाले असते. त्याच्यामुळं पैशाचा वापर पुरेपूर होत आहे. लॅप्स होऊ लागलेले पैसे आम्ही घेतले आणि त्या पैशाचा वापर होत आहे. भविष्यामध्ये तिथल्या नागरिकांची संमती असेल, तिथले जर सर्व तयार झाले तर त्या ठिकाणी परत एकदा निधी येणाऱ्या निधीतून आपण महात्मा फुले हाऊसिंग सोसायटीमध्ये देऊ. पण निधी वापस गेला, वळवला अशा प्रकारची कुठलीही बाब झाली नाही. त्यांच्या दिरंगाईमुळे निधी दलित वस्तीतला निधी आम्ही दलित वस्तीतच वापरला, इतरत्र कुठेही नेलेला नाही.
आपण सर्वजण उपस्थित राहा, त्याबद्दल सर्वांचे आभार. आजच्या या उद्घाटन प्रसंगी आमच्या कंधार तालुक्याचे अध्यक्ष माननीय संजय भोसीकर साहेब, डॉक्टर साहेब, हमीद भाई, शाहजी मोरे, बंडू कांबळे, सर्वच लोक किंवा मतदार उपस्थित आहात. मित्रो, भोसीकर साहेब बोलल्याप्रमाणे खरं म्हणजे खूप अफवा झाल्या की यशीवर अन्याय झाला, मागासवर्गीयावर अन्याय झाला, परंतु अन्याय कुठे झाला नाही, कारण त्यांच्या दिरंगाईमुळे, त्यांचा पाठपुरावा कमी पडल्यामुळे हा निधी लॅप्स होत होता. आणि डॉक्टर शिवाजीराव काळगे यांच्या मागे किंवा त्यांना प्रोसेस करून, त्यांना विनंती करून, संजय भोसीकर, शहाजी नळगे, मी स्वतः त्यांना विनंती करून, बाबा लॅप्स होण्यापेक्षा अगोदर आम्हाला दुसरी तर दुसरीकडे निधी द्या, तेच निधी दलित वस्तीत वापरू, पण लॅप्स करू नका अशी विनंती केली. आणि त्यांनी डबल दुसरं पत्र दिलं आणि तो निधी आज हा दहा लाखाचा माझ्याकडे आहे, म्हणजे सिद्धार्थनगरमध्ये, आणि दुसऱ्या दहा लाखाचा निधी बंडू कांबळेकडे, तो दोन्ही दलित वस्तीमध्ये आहे. मित्रो, गैरसमज करून घेण्याची काही गरज नाही. याच्या पुढेही आम्ही लोकांनी कुठेही जाऊ कुठेही, पण आम्ही त्याच्यासुद्धा मदत करणार, कारण जिथं जिथं सामाजिक बांधिलकी येईल, दलित वस्ती असो, तिथं आम्ही त्यांना सुद्धा मदत करू, की कुणाचाही निधी असो तिथं सुद्धा काम हवं, आमची अपेक्षा आहे. मित्रो, मी सामाजिक कार्यकर्ता आहे, रस्त्यावरचा कार्यकर्ता, मला समाजानं खूप मोठं केलंय, सतत पाच वेळेस म्हणजे पंचवीस वर्ष निवडून दिले आणि याच्या पुढे माझी पाच वर्ष पाच बार बसलो निवडणुकीला, पाचवी बार मला विजय केले आणि सहावी बार सुद्धा माझी आणखी तयारी आहे, कारण तुमच्या जीवावर, मतदाराच्या जीवावर, कारण मी जे काम केलंय त्याची पावती मला मिळते, मला खात्री आहे. म्हणून मित्रो, कशाचा भ्रम न करता हा निधी दलित वस्तीचाच आहे, दलित वस्तीचंच काम होत आहे. आणि मी त्या अध्यक्षाचे, हमीद भाईचे, शहाजी नळगीचे सगळ्यांचे आभार मानतो की त्यांनी पाठीमागा पाठपुरावा करून हा निधी परत आणला आणि काम चालू आहे. सर्वांनी या कामासाठी सहकार्य करा एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. आणि माननीय तुम्ही घेतल्या की
नाही, राहिलेल्या कामाची जबाबदारी घेतो मग मी तर घेतलं, तुमचं काम आमच्यापर्यंत यायला.
आणि याच्या पुढेही साहेब सुधाकर कांबळे कधी हरला नाही, हरणार नाही आणि कामात बी हरणार नाही. जिथं जिथं काम अडचण असेल तिथे तिथं काम निधी यांच्या मागे लागून, माझ्या खासदाराच्या मागे लागून मी निधी परत आणणार आणि सगळे कामं करणार याच्या पुढे सुद्धा. आणि विशेष म्हणजे खासदार डॉक्टर साहेबांनी, डॉक्टर खासदार साहेबांनी त्यांचा पहिला निधी कंधार शहरामध्ये फक्त आम्हाला दोन नगरसेवकाला दिला आहे. मित्र, हे विशेष आहे, त्यांचे आभार सर्वांनी टाळ्या वाजून करावे ही विनंती करतो. आणि मी माझ्यातर्फे एक नगरसेवक म्हणून या प्रभागाचा माजी उपनगराध्यक्ष आणि सर्वांतर्फे आमचे तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय संजय भोसीकर साहेब यांना पुष्पहार देऊन विनंती करतो की त्यांनी पुढील कामासाठी काळजी घ्यावी.
उद्घाटन आहे.